Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा अंतर्गत राज्यशास्त्र या विषयासाठी नेमकी सेट परीक्षा आपण कशी पास करणार आहोत, त्यासोबत सेटसाठी राज्यशास्त्राचा नेमका अभ्यास कसा करावा याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार किंवा कमेंट्स पाहता, कॉल्स पाहता एक विचार डोक्यात आला की नेमकं राज्यशास्त्राचा अभ्यास कसा करावा हे बऱ्याच विद्यार्थ्यांना उमगत नाही. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत जे की तुम्हाला मी आजच्या सेशनमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, जर या टिप्स ह्याच्या ह्या पॉईंट जर तुम्ही अत्यंत बारकाईने फॉलो केले तर नक्कीच येणारी जी आपली महाराष्ट्र सेट दोन हजार सव्वीसची आहे ती तुम्ही नक्की पास व्हाल, शंभर टक्के पास व्हाल. कारण या टिप्सच इतक्या महत्त्वाच्या आहेत की तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. आणि एक महत्त्वपूर्ण सूचना अशी की जे विद्यार्थी आजच्या सेशनमध्ये नवीन आहेत आणि ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पुढच्या वेळी तुम्हाला मिळत राहतील, जेणेकरून तुम्ही असेच आमच्या चॅनलला जॉईन होत राहा. ठीक आहे, तर काय आहे नेमकं, तर global online Marathi platform M H SET दोन हजार सव्वीस राज्यशास्त्र या विषयाकरता कंप्लीट कोर्स घेऊन आलेले. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला daily live session, full syllabus video lectures, full syllabus notes, mock test, practice previous years question with solution या इम्पॉर्टंट ट्रिक्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यासोबत ही कम्प्लिटली नवीन बॅच आहे जी की चौदा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. फी स्ट्रक्चर काय आहे? फी आहे फक्त दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही राज्यशास्त्र या विषयासाठी ऍडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट ही अगदी मोफत मिळणार, म्हणजे पेपर सेकंड सोबत तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे. म्हणजेच get complete paper first free with paper second. तर यासाठी आपल्या या ठिकाणी आपलं नाव रजिस्टर करण्यासाठी, ऍडमिशन घेण्यासाठी या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचे, व्हॉट्सअप करायचे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन जे आपले ॲप आहे ते ॲप डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता आणि नेमकं राज्यशास्त्र विषयामध्ये पास होण्यासाठी नेमक्या कोणकोणत्या गोष्टी उपयुक्त आहेत ते आपल्याला एम एच सेट दोन हजार सव्वीसच्या एक्झामसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार, त्या नेमक्या कोणत्या ते आपण पाहणार आहोत. तर काय आहेत ना महत्त्वाचे पॉईंट, तर ज्या विद्यार्थ्यांची आता आपली जी एक्झाम झाली दोन हजार पंचवीसला, पंधरा जून दोन हजार पंचवीसला जो आपला अटेम्प्ट झालेला आहे त्या एक्झाममध्ये ज्या विद्यार्थ्यांचे स्कोअर कमी आले, एकशे तीस एकशे चाळीसच्या आत ज्यांचे स्कोअर आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सांगणं असं असेल की तुम्ही रिझल्टची वाट पाहत बसू नका. रिझल्ट येईल, मी पास होईल की नाही याची वाट न पाहता तुम्ही आत्तापासून राज्यशास्त्र विषयाचा अभ्यास करणं सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यासाठी नेमकं काय करायचं आहे तर अभ्यासाचे वेळापत्रक तुम्हाला व्यवस्थितरित्या ठरवायचे आहे. म्हणजे तुमचे नेमके मार्क्स कुठे गेले, कुठे जायला नको होते. या सगळ्या गोष्टीचं अनालिसिस करून तुम्हाला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडचं अगदी योग्य काटेकोरपणे तुम्हाला एक प्रॉपर वर्षभराचं एक वेळापत्रक करावं लागणार आहे की आपली एक्झाम नेमकी पुढची ज्यावेळी असेल त्या वेळेपर्यंत आपल्याला अभ्यासाचं म्हणजे पेपर फर्स्टसाठी नेमका तुम्ही किती वेळ देणार आहात, पेपर सेकंडसाठी नेमका तुम्ही किती वेळ देणार आहात, यासाठी एक प्रॉपर तुम्हाला एक टाइम टेबल करावं लागणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे जे करून तुम्हाला करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबतच अभ्यासक्रम जो आहे आपला, जो आपला सिलेबस आहे तो अत्यंत काळजीपूर्वक नीट समजावून घ्यायचे. ज्या अर्थी आपल्याला मार्क्स कमी येतात, ज्या अर्थी आपण चार ते पाच वर्षापासून क्वालिफाय होत नाही, त्या अर्थी नेमके आपल्या काही तशा चुका घडतात की ते आपल्या लक्षात येत नाहीत. काय चुका असतात तर आपण प्रॉपर अभ्यासक्रम नीट समजूनच घेत नाही. त्यासाठी आपल्याला हा अभ्यासक्रम काळजीपूर्वक बारकाईने समजून घेतला पाहिजे. नेमके काय गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून त्यानुसार आपल्याला अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. म्हणूनच डिस्कशन ऑफ सिलेबस हे एक आपला अजून एक महत्त्वाचं सेशन आपण घेणारच आहोत. नेमका अभ्यास काय आहे, काय काय गोष्टी दिल्या आहेत आणि कशावरती जास्त फोकस केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आणखी त्यामध्ये समजावून नीट विस्तारपणे सांगितल्या जातील. ठीक आहे. त्यासोबतच जे मागचे क्वेश्चन पेपर असतात, मागील प्रश्नपत्रिकांचे योग्य विश्लेषण करणे, जे आतापर्यंत म्हणजे जर आपला नवीन पॅटर्न पाहिला तर दोन हजार एकोणीस पासूनचा आपला नवीन पॅटर्न आहे. दोन हजार एकोणीस पासून ते आता दोन हजार पंचवीस पर्यंत जे आपले आतापर्यंत जे क्वेश्चन पेपर आहेत, जे मागील प्रश्नपत्रिका झाल्या त्याचं प्रॉपर आपल्याला अनालिसिस करता आलं पाहिजे. नेमके कोणत्या घटकावरती कसे प्रश्न विचारले, कशावरती विचारण्याची शक्यता असेल, प्रश्न विचारण्याची पद्धत काय, नेमकं त्या क्वेश्चनचे काय आन्सर दिलेले आहे, वन लाईनर क्वेश्चन आहेत, जोड्या जुळ्यामध्ये क्वेश्चन आहेत किंवा स्टेटमेंट फॉर्ममध्ये क्वेश्चन दिले, की ह्या अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरमधून समजू शकतात. याकरिता दोन हजार एकोणीस पासूनचे जे काही आपले मागील प्रश्नपत्रिका आहेत त्यांचे सगळ्यांचं प्रॉपर अनालिसिस करणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच योग्य संदर्भ पुस्तकं वापरणं तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजे आपण आतापर्यंत यू जीला पी जीला जे काही टेक्स्टबुक फॉर्ममध्ये, नोट्स फॉर्ममध्ये जे आपण मटेरियल वापरलं ते आपल्याला सेट नेट या एक्झामसाठी वापरता येणार नाही. किंबहुना जे महत्त्वाचे रेफरन्स बुक असतात आपल्या विषयाची, राज्यशास्त्राच्या विषयासंदर्भात जी महत्त्वाची रेफरन्स संदर्भ बुक आहे ती वापरणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून बऱ्याच बीट्स एम सी क्यूचे बरेच पॉईंट्स जे असतात ते त्यातून कव्हर होतात. ती नेमकी कोणकोणती आहेत तर त्यावरतीही आपण एक सेशन घेणार आहोत की नेमकी संदर्भ पुस्तके राज्यशास्त्र विषयासाठी कोणकोणती वापरली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे अत्यंत महत्त्वाचं असं की संदर्भ पुस्तके तुम्ही योग्य वापरले तरच तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये तुमचा चांगला स्कोर होऊ शकतो आणि नक्की तुम्ही शंभर टक्के पास होऊ शकता. त्यासोबत संदर्भ पुस्तकं, रेफरन्स बुक प्रॉपर काढल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या संक्षिप्त नोट्स काढता आले पाहिजेत. म्हणजे सरसकट पुस्तकच उतरून काढले असं अजिबात करता कामा नये, कारण जे महत्त्वाचं आहे, जे आपल्या लक्षात राहत नाही, जे परीक्षेला वारंवार विचारलं जातं, त्याची एक छोटी नोट किंवा त्याची एक छोटीशी नोट्स फॉर्ममध्ये आपल्याकडं असणं आवश्यक आहे, जेणेकरून ते आपल्याला रोजच्या रोज वाचता येईल, पुन्हा पुन्हा त्याची उजळणी करता येईल. या दृष्टिकोनातून आपल्याला स्वतःच्या एक मॅक्रो नोट्स असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच जर आपली ही एक्झाम पाहिली तर ही एक्झाम आपली कशी आहे तर मल्टिपल चॉईस क्वेश्चन, बहुपर्यायी बहुपर्यायी निवड परीक्षा आहे. म्हणजे बरेच आपल्याला ऑप्शन चार दिले जातात आणि त्यामधून आपली ही परीक्षा, त्यामधून आपले हे उत्तर शोधायची असतात आणि अशा पद्धतीने एम सी क्यू पद्धतीची आपली परीक्षा असल्या कारणामुळे आपल्याला रोज एम सी क्यू सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. तर असं होतं की आतापर्यंत आपण रिटर्न एक्झाम दिलेल्या एम सी क्यूचा आपला काही संबंधच नसतो आणि ऑन the spot बरेच विद्यार्थी एम सी क्यू सोडवायला जातात आणि नेमकी फसगत होते. तर अशा काही गोष्टी होऊ नयेत याकरिता तुम्हाला रोजच्या रोज प्रॉपर टार्गेटनी तुम्हाला राज्यशास्त्राचे रोजच्या रोज जवळपास शंभर क्वेश्चन जे आहेत ते रोजच्या रोज सोडवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे एम सी क्यूचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर भेटतात, यू जी सी नेटचे क्वेश्चन पेपर भेटतात, प्रॅक्टिस एम सी क्यूची क्वेश्चन बँक भेटते, ती वापरणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार तुम्हाला एम सी क्यूची जास्तीत जास्त प्रॅक्टिस झाल्यामुळे तुम्हाला तुमचा स्कोअर जो आहे तो नक्कीच वाढायला मदत होते. म्हणून तुम्ही अशा पॉईंटवर जर तुम्ही फॉलो केलं तर नक्की शंभर टक्के पास होता. ठीक आहे. पुन्हा पुन्हा उजळणी करणे म्हणजे जे आपण आतापर्यंत केलेलं असतं, जे रेफरन्स बुक वाचले आहे, जे आपल्या काही संक्षिप्त नोट्स काढलेले आहेत, एम सी क्यू सोडवले आहेत, त्यांना अंडरलाईन केलेलं असतं, ते पुन्हा पुन्हा त्याचं वाचन करणं, पुन्हा पुन्हा त्याची उजळणी करणं अत्यंत गरजेचं असतं, जेणेकरून बरेच पॉईंट आपल्याकडून सुटत नाहीत किंवा थिंकर्स असतील, त्यांचे जे थॉट आहेत, त्यांचे बुक्स आहेत, ते पुन्हा पुन्हा उजळणी केल्यामुळे ते आपल्याला प्रॉपर लक्षात राहतात. याकरिता रिवाइज अगेन अँड अगेन ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, ती आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की एक्झामच्या प्रिपरेशन कालखंडामध्ये आपल्याला बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी डोक्यात येत असतात, बरेच नकारात्मक विचार आपल्या डोक्यात येत असतात. या सगळ्या नकारात्मक विचारापासून दूर राहायचे म्हणजेच काय, मी पास होईल का नाही, किंवा हे पुस्तक वाचल्यानंतर नक्की होईल का, मॅडम सांगतात एम सी क्यूज करायला, मग एम सी क्यूज केलं तर नक्की होऊ शकतं का, म्हणजे ह्या ज्या काही शंका कुशंकाचे किंवा निगेटिव्हचे काही विचार आहेत जे आपल्या डोक्यात येतात त्यांच्यापासून खूप दूर राहणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी आणत नाही, जोपर्यंत तुम्ही सकारात्मक विचार करत नाही, तोपर्यंत आपल्याला यशाला गवसणी घालता येत नाही किंवा आपल्याला तो प्रॉपर गाईड प्रॉपर कॉन्फिडन्स येत नाही की नाही मी हे करू शकतो किंवा मी ज्या या काही गोष्टी केल्यात त्या मला एक्झाममध्ये आठवू शकतात, एक्झाममध्ये मी व्यवस्थितरित्या त्या टॅकल करू शकतो. म्हणजे एकंदरीत जो काही आपला एक्झाम प्रिपरेशनचा जो काही काळ असतो त्या कालखंडामध्ये कितीही नक डोक्यामध्ये नकारात्मक विचार आला तरी सुद्धा त्या गोष्टींना बाजूला ठेवून जितकं तुम्हाला पॉझिटिव्ह राहता येईल तितकं पॉझिटिव्ह राहिलंच तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उत्तरं सोडवण्यासाठी त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. यासाठी प्रॉपर किंवा निगेटिव्ह गोष्टीपासून तुम्हाला दूर राहणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या असतील की नेमकं राज्यशास्त्र विषयाचा अभ्यास करत असताना कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याही पेक्षा जर तुमच्या काही कमेंट्स असतील, काही तुमच्या शंका असतील तर जरूर चॅट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून त्या प्रश्नांची मी तुम्हाला उत्तर देईन. आणि लवकरच आपली नवीन बॅच सुरू होत आहे. राज्यशास्त्राचा एक प्रॉपर तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जाईल, कारण मी स्वतः स्वाती पाटील सेट आहे, दोन वेळा पॉलिटिकल सायन्समध्ये नेट क्लिअर आहे, अजून एकदा वुमन स्टडीमध्ये नेट क्लिअर आहे, एम फिल रिसर्च झालेलं आहे, पी एच डी रिसर्चसाठी आता सध्या ॲपियर आहे. म्हणजे इतका सगळा अनुभव घेऊन मी तुम्हाला राज्यशास्त्र विषयाचं या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. तर यासाठी जे विद्यार्थी दोन हजार सव्वीसच्या प्रिपरेशनसाठी इच्छुक आहेत त्यांनी जरूर आपल्या ठिकाणी ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. काही शंका असेल तर विचारा, फी स्ट्रक्चरबाबत असेल, अदर काही शंका असतील तर जरूर विचारा आणि या ठिकाणी कॉल करून आपण आपलं नाव रजिस्टर करू शकता, या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. अजूनही काही बाकीच्या शंका असतील तर तुम्ही जरूर चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. आपली ॲडमिशन प्रोसिजर चालू झालेली आहे आणि बॅच लवकरच आपण चौदा जुलैपासून सुरू करत आहोत, त्यामुळे लवकरात लवकर सेशनला जॉईन करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, and thanks for watching. Video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटू लवकरच पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.